आकाशवाणी मुंबई नंदिनी मथुरे प्रादेशिक बातम्या बातम्या देत आहे ठळक विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड राज्य विधानसभेत महायुती सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव आवाजी मतदानानं मंजूर विविध मुद्द्यांवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारी तीन वाजेपर्यंत तहकूब भारतीय नौदलाच्या या युद्धनौकेचं जलावतरण संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते आज होणार आणि उत्तरेकडून वाहणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्यात थंडीचं पुनरागमन महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकरांची आज बिनविरोध निवड झाली हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी अध्यक्षपदासाठी नार्वेकर यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला होता त्यांच्या विरोधात अन्य कोणीही उमेदवार नसल्यानं हा प्रस्ताव सभागृहानं एकमतानं मंजूर केला त्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तसंच जयंत पाटील आणि नाना पटोले यांनी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं अभिनंदन केलं नार्वेकर यांची ओळख विद्वान आणि संयमी अशी असून राज्याच्या इतिहासात सलग दोनदा पद भूषवणारे ते चौथे व्यक्ती आहेत असं देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं आधीच्या कार्यकाळात अध्यक्षांनी ज्या प्रकारे निपक्षपातीपणे कामकाज चालवलं तीच परंपरा पुढे सुरू राहील असंही फडणवीस म्हणाले त्याआधी सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यावर हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी जयंत पाटील विनय कोरे सुनील शेळके आणि उत्तम जानकर यांना विधानसभा सदस्यत्वाची शपथ दिली तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा परिचय करून दिला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारचा विश्वासदर्शक ठराव आज विधानसभेत आवाजी मतदानानं मंजूर झाला विधानसभा सदस्य उदय सामंत दिलीप वळसे पाटील संजय कुटे आणि रवी राणा यांनी मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळावर विश्वास दर्शवणारा ठराव सभागृहात मांडला होता तो सभागृहानं आवाजी मतदानानं मंजूर केला त्यानंतर विधानसभेचं कामकाज स्थगित झालं असून आता सायंकाळी राज्यपालांच्या अभिभाषणानं कामकाज पुन्हा सुरू होईल दरम्यान विधानसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाली असली तरी आता विरोधी पक्षाबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे प्रगल्भ लोकशाही मध्ये तुम्हाला सत्ता आणि पक्ष आणि विरोधक हे जर दोनही नाण्याच्या दोन बाजू आहेत त्यामुळे मला असं वाटतं की सक्षम विरोधक नसेल तर सत्ताधी मस्तवाल होतात आणि सत्तेमध्ये त्यांना लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही अशा स्थितीमध्ये आम्ही त्यांच्याकडे मागणी केली झारखंड विधानसभेचं विशेष अधिवेशन आजपासून सुरू झालं नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी आज होत असून उद्या विधानसभा अध्यक्षांची निवडणूक होईल त्यानंतर हेमंत सोरेन सरकारच्या विश्वासदर्शक ठरावावर मतदान घेतलं जाईल बुधवारी राज्यपालांचं अभिभाषण होईल आणि त्यानंतर राज्याचा पुरवणी अर्थसंकल्प सादर केला जाईल विविध कारणांवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे आजही वारंवार अडथळे निर्माण झाल्यानं संसदेचं कामकाज तीन वेळा तहकूब झालं लोकसभेत आज विरोधी पक्षांनी अदानी उद्योग समूहावरच्या तथाकथित लाचखोरीच्या आरोपांवरून गदारोळ केला प्रश्नोत्तराच्या तासात इतर मुद्दे उपस्थित करता येणार नाहीत असं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी सांगितल्यावर गदारोळ वाढला त्यामुळे लोकसभेचं कामकाज आज दुपारी तीन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं त्यापूर्वी संसद भवन परिसरातही विरोधकांनी या मुद्द्यावरून निदर्शनं केली काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी डी एम केचे टी आर बालू आर जे डीचे मनोज झा इत्यादी नेते यात सहभागी झाले होते राज्यसभेत सत्ताधारी तसंच विरोधी पक्षांनी विविध कारणांवरून दिलेल्या तहकुबीच्या नोटिसा अध्यक्ष जगदीप धनखड यांनी फेटाळून लावल्या सभागृहाचं कामकाज नीटपणे चालू देण्याचा आग्रह त्यांनी धरला मात्र गदारोळ चालूच राहिल्यानं राज्यसभेचं कामकाजही दुपारी तीन वाजेपर्यंत तहकूब झालं देशातल्या लघु आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या कर्जांमध्ये गेल्या तीन वर्षात वाढ झाली आहे अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज एका लेखी उत्तरात दिली दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षात लघु आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना अकरा कोटी सदुसष्ट लाख रुपयांच्या कर्जाचं वितरण झालं तर दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात तेरा कोटींहून अधिक रुपयाची कृषी कर्ज मंजूर करण्यात आली असं त्यांनी म्हटलं आहे देशातल्या आदिवासी भागांच्या विकासासाठी नाबार्डकडून निधी पुरवला जात असून गेल्या अठरा वर्षांमध्ये एक हजार एकोणतीस प्रकल्प मंजूर झाले असल्याचं आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत एका लेखी उत्तरात सांगितलं आदिवासी विकास निधी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या निधीतून आतापर्यंत सहा लाखांहून अधिक कुटुंबांना लाभ मिळाला असल्याचं त्यांनी सांगितलं या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत रशियाच्या कालिनिन ग्राड इथल्या यंत्राबंदरात भारतीय नौदलाच्या बहुपयोगी क्षेपणास्त्र सज्ज अत्याधुनिक अशा आय एन एस तुशील या युद्धनौकेचं जलावतरण संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते आज होणार आहे यावेळी नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी हे देखील उपस्थित असतील संरक्षण मंत्री सिंग यांचं काल रात्री तीन दिवसांच्या रशियाच्या दौऱ्यावर आगमन झालं ते आज होणाऱ्या उभय देशांच्या लष्करी आणि लष्करी तंत्रज्ञान विषयक सहकार्यावरच्या आंतर सरकारी आयोगाच्या एकविसाव्या बैठकीचं रशियाचे संरक्षण मंत्री आंद्रे बेलेसो यांच्यासोबत सहअध्यक्षपद भूषवतील औद्योगिक सहकार्यासह दोन्ही नेते उभय देशांच्या लष्करी आणि संरक्षण क्षेत्रातल्या बहुआयामी संबंधांचा आढावा घेतील तसंच परस्पर हिताच्या समकालीन प्रादेशिक तसंच जागतिक मुद्द्यांवर वैचारिक देवाणघेवाण करतील संरक्षण मंत्री मॉस्कोमध्ये दुसऱ्या महायुद्धात वीरमरण प्राप्त झालेल्या सोव्हिएत सैनिकांना द टोम्ब ऑफ द अननोन या समाधीस्थळी श्रद्धांजली वाहतील तसंच स्थानिक भारतीय समुदायाशी संवाद साधतील भारतात येणाऱ्या काळात तरुणांची संख्या सर्वात जास्त असणार असून या तरुणांच्या कौशल्य विकासावर शासन भर देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे राजस्थान मध्ये जयपूर इथे होत असलेल्या रायझिंग राजस्थान या वैश्विक गुंतवणूक परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते संबोधित करत होते तंत्रज्ञान आणि इंटरनेटच्या सहाय्यानं लोकशाही लोकसंख्याशास्त्र आणि डेटा पॉवर या क्षेत्रांमध्ये भारताची ताकद सध्या वाढली आहे तसंच गेल्या दहा वर्षांमध्ये भारत जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली असून भारताच्या एफ डी आय आणि निर्यात क्षेत्रामध्ये दुपटीनं वाढ झाली आहे असंही ते यावेळी म्हणाले दिल्लीच्या शंभू सीमेवर सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनासंबंधी नवी याचिका दाखल करून घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला आहे या संबंधात न्यायालयात आध आधीची याचिका प्रलंबित असल्यानं त्याच मुद्द्यावर नवी याचिका न्यायालय स्वीकारणार नाही असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं आज नमूद केलं आंदोलनासाठी महामार्गांवर अडथळे आणणं हा राष्ट्रीय महामार्ग कायद्यानुसार गुन्हा आहे आणि म्हणून न्यायालयानं आंदोलनकर्त्यांना हटवण्याचे आदेश द्यावेत यासाठी ही याचिका दाखल करण्यात आली होती संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी आज देशविरोधी शक्तींचा एकजुटीनं सामना करण्याचं आवाहन काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांना केलं ते आज नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते प्रत्येक मुद्दा राजकीय भिंगातून बघितला जाऊ नये असं ते म्हणाले जॉर्ज सोरोस फाऊंडेशन आणि एका ज्येष्ठ विरोधी नेत्याचे संबंध असल्याचं सार्वजनिक माध्यमातल्या अहवालावरून स्पष्ट होत आहे असा आरोप त्यांनी केला गेले काही दिवस उकाडा जाणवत असताना कालपासून राज्यात थंडीचं पुनरागमन झालं आहे अरबी समुद्रावर तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे ढगाळ हवामान तयार होऊन अवकाळी पाऊस पडला तसंच तापमानात वाढ झाली होती मात्र उत्तरेकडून वाहणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे मुंबईसह नाशिक पुणे आदी भागात थंडीचा जोर वाढला आहे येत्या काही काळात तापमान आणखी कमी होईल अशी शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड राज्य विधानसभेत महायुती सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव आवाजी मतदानानं मंजूर विविध मुद्द्यांवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारी तीन वाजेपर्यंत तहकूब भारतीय नौदलाच्या तुशिल्या युद्धनौकेचं जलावतरण संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते आज होणार आणि उत्तरेकडून वाहणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्यात थंडीचं पुनरागमन याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं Namaskar.